माझे नाव श्रेया बाबू कोकणे.
माझं नाव जयपाल श्रीकृष्ण शिंदे. आम्ही सूर्यचिन्ह एका ओळीत चार हा खेळ खेळणार आहोत.
पट्टी दाखव ना मला, त्याच्यात दाखव म्हणजे आम्हाला दिसलं पाहिजे. थांब हां, खेळा. बोलते गणित काय आहे?
6 अधिक 9 अधिक 15.
बरोबर. हां, अधिकवर मांडलं ना. मला ते गणित बोलून दाखवायचं.
84 अधिक 7 91.
मांडा अधिक. आता तुमची सोंगटी अधिकवर येणार.
13 अधिक 5
17 अधिक 34 उत्तर 81.
ती पट्टी सरळ कर बघू, मला बघू दे तुझं गणित जयपाल. 10 बरोबर किती म्हणजे 34 बरोबर 81. काय येणार मग? अधिक ना. हां, करा अधिक.
पण मॅडम इथे चिन्हच नाही.
हां, कर कर. एका ओळीत चार आले पाहिजेत. मांडलंस का तुझं? मांड ना, सोंगटी मांड तुझी.
चिन्ह नाही मॅडम असं.
हो हो, अधिकच्या चिन्हावर मांडायचं. हां, पुढे.
22 अधिक 7 33.
51 अधिक.
मला पट्टीची अशी दाखव ना पट्टी. हां, बोल.
51.
अरे हात काढ ना, पट्टी दाखव मला ती. हां.
51 वजा 51 भागिले 3, उत्तर आलं 17.
भागिले, ओके.
9 अधिक 6 उत्तर आलं 15.
3 भागिले 32 उत्तर 93.
भागिले असलं 93 कसं येईल? काय होईल क्रिया? 93 कसं येईल? कोणती क्रिया येईल? उत्तर चुकलं आहे तुझं. ते ना पट्टी चुकलेली आहे, ते 96 पाहिजे होतं. गुणाकाराची क्रिया आहे ती. ती पट्टी बाजूला ठेव, दुसरी घे आता. हां.
आणि मला ना अशी पट्टी दाखव अशी. हां, आता.
93 भागिले 8 उत्तर 85.
नाही, भागिले येईल का? 93 वजा 8 येईल.
93 वजा 8 उत्तर 85.
मग कोणती क्रिया झाली? वजा.
वजा.
8 8 भागिले 4 12.
भागिले येईल का? 8ला 4ने भागल्यावर 12 येतात. काय येतो त्याचं? अधिक येतं. 8 अधिक 4 12. कळलं का?
8 अधिक 4 12.
म्हणून अधिकवर येणार. हां.
84 भागिले 7 उत्तर 12.
बरोबर. हां, एका रांगेत 4 आणायचे आहेत आपल्याला, तो जिंकणार.
8 अधिक 3 24.
8 अधिक 3 24 होतात का? मग काय होतं जयपाल? 24 कधी येतात?
गुणले.
हां, गुणल्यावर. मग गुणा 8 त्रिक 24, म्हणून गुणाकारावर येणार. तुझं उत्तर चुकले, बाजूला ठेवती पट्टी. हां, आता पुढे घे. नाही नाही, जयपाल घेणार.
93 भागिले 3.
बघू काय उत्तर.
31.
हां, 31 बरोबर. भागिले मांड. पुढे घे श्रेया.
2 अधिक 7 अधिक 9.
बघू मला. हां, 2 अधिक 7 बरोबर 9. अधिक म्हणायचं ना, तू 12 कशी?
34 भागिले 17 उत्तर.
हां. बघू. हां, उत्तर किती आलं?
17.
नाही, भागिले नाही आहे. 34मधून 17 गेल्यावर उत्तर 17 येणार आहे, म्हणून वजाबाकी आहे तिथे. ठेव बाजूला, तुझी क्रिया चुकली आहे.
15.
24 आहेत.
24 अधिक 8 3.
बरोबर 3. नाही, 24ला काय केल्यावर, 8ने काय केल्यावर 3 येईल उत्तर? भागिले केल्यावर येईल की नाही? भागाकार केल्यावर कमी होतं, बेरीज केल्यावर वाढतं, गुणाकार केल्यावर वाढतं आणि वजाबाकी केल्यावर कमी होतं. मग इथे खूप कमी अंक आलाय, म्हणजे इथे भागाकार झालाय, म्हणून ते भागिले क्रिया आहे. 24, 8 त्रिक 24, आलं का लक्षात? म्हणून भागाकार. ते ठेव बाजूला, ते परत चुकलं तुझं. पुढे घे जयपाल.
65.
बघू तुझी पट्टी अशी ठेव. हां.
65 वजा 9 उत्तर 47.
47 येते. 65 आहे का ते? काय बघ जरा, 5 वर 6 किती येतात? 5 दशक 6 एकक. 65, 56 आहेत ते. मग संख्या चुकीची वाचतो तू. ठेवते बाजूला.
15 अधिक 7 5.
बघू, परत चुकली. 15 7ने काय केल्यावर उत्तर 5 येईल सांगा.
वजाबाकी.
7 8 15 होतात.